अ, सर जय भीम.
जय भीम. हां.
दैनिक Nile pratikच्या कार्यालयामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
हो, धन्यवाद. <laughs>
अ, आपण कोल्हापूरहून खास दैनिक Nile pratikच्या कार्यालयास भेट देण्यासाठी आलात आणि आपले आपण या ठिकाणी विचार देखील मांडलेले आहे.
हो. <laughs> Yes yes.
परंतु आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की आपला अ, जो ग्रामीण भागातून प्रवास आहे, जसं की अ, भारताच्या बाहेर अनेक देशामध्ये आपण गेले आहात, तर आपण इतर लोक फिरण्यासाठी जातात, आपण फिरायला गेलेले नाही आहे.
<laughs> हो. हां.
आपण अ, अनेक देशामध्ये व्याख्यान देण्यासाठी गेलेले आहात आणि आपली कारकीर्द छान आहे.
बरोबर.
आपले अनेक पुस्तकं प्रकाशित झालेले आहे, अनेक वृत्तपत्रातून आपले आर्टिकलसुद्धा प्रकाशित झालेले आहेत.
हो. <laughs>
अ, तर आमच्या प्रेक्षकांना आपण नेमकं काय सांगाल सर?
हां हां, बरोबर. आता हा जो तुम्ही जो मुद्दा म्हटला की अनेक देशातून तुम्ही जाऊन आलेला आहात, तर आज हा महत्त्वाचा भाग आहे. कोणी काही म्हणतं आहे की बा एखादी व्यक्ती रिटायर झाली की आता रिटायर झाल्यानंतर आता मस्तपैकी आपण एक टूरला जाऊन येऊया. वेगवेगळ्या टूर असतात, त्याचा केसरी टूर्स आहेत किंवा इतर काही वेगवेगळ्या संस्था आहेत. आता मी काही कोणाचा उल्लेख करत नाही आहे, पण ते बुकिंग करतात आणि जातात. मग मी सगळ्या राष्ट्रात जाऊन आलो, युरोप युरोपमध्ये जाऊन आलो असे म्हणतात लोक वेगवेगळ्या राष्ट्रात. पण मी काय केलं की ऑन ड्युटी असताना मी माझं हे प्राध्यापक म्हणून काम करत असताना की जो काही भाग होता आपल्या ह्या व्यवसायामध्ये की अध्यापन आणि संशोधन आणि प्रकाशन हे जे तीन आहेत, हे हे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशननं हे केलेले ठळक ह्या ठळक तीन बाबी आहेत की अध्यापन करायचं, अध्यापन आणि अध्ययन अध्ययन करायचं, संशोधन करायचं आणि प्रकाशन करायचं. या गोष्टीवर मी भर दिला आणि त्यामुळं की मी एक संशोधन पेपर मी लिहित होतो आणि त्यासाठी की वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय परिषदा होत्या त्या परिषदामध्ये मी पाठवत होतो. तर सिलेक्ट झाला पेपर, पेपरची निवड झाली तर आनंद व्हायचा. शोध शोध निबंध प्रसिद्ध निवड झाला म्हणजे तो एक मोठा आनंद राहायचा. मग ते पेपर प्रसिद्ध म्हणजे पेपरची निवड झाल्यानंतर आम्ही ड्युटी लीवसाठी तिथं अर्ज करायचो, विद्यापीठाकडं अर्ज करायचो, त्यानंतर युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनकडं अर्ज करायचो आणि आम्हाला फेलोशिप मिळायची, म्हणजे मला फेलोशिप मिळायची. आणि त्या दृष्टीनं मी असे बरेच प्रयत्न केले. आणि मला सांगायचा उद्देश काय की मी जवळजवळ अकरा राष्ट्रात जाऊन आलो की चीन, फ्रान्स, स्वित्झर्लंड, त्याचबरोबर अमेरिका, नंतर मलेशिया, त्याचबरोबर श्रीलंका, नेपाळ, काठमांडू वगैरे अशा राष्ट्रात जाऊन आलो मी. तर ते मी कुठेही अगदी अशी प्रसिद्धी मी की टूरमध्ये गेलो म्हणून नव्हे, शैक्षणिकदृष्ट्याच मी त्यामध्ये पेपरला ज्या पेपरला मी बातमी देऊन जात होतो. फॉर एक्झाम्पल, समजा डॉक्टर साळवे यांचा विदेशी दौरा आणि त्यामध्ये बातमी यायची की हे अमेरिकामध्ये कोलंबिया विद्यापीठमध्ये शोध निबंध सादर करण्यासाठी रवाना, ही अकॅडमिक बातमी होती. परंतु तीच जर मी टूरला गेलो असतो तर टूरला कोणी बातमी छापत नाही आणि कोणी काही तुमचा उल्लेखही करत नाही. भले जर एखादी व्यक्ती वीस राष्ट्र जर आली, वीस राष्ट्रात जाऊन आली, त्याचा कुठं नाम नाम उल्लेख होत नाही. पण मी ज्या ज्या ठिकाणी जायचो त्या त्या ठिकाणी की मी ऑन ड्युटी आहे, हा मला एक आनंदाची बाब होती की त्यामध्ये आमचं कॉलेज, आमचं विद्यापीठ आणि एक राष्ट्राचा एक अभिमान होता की हा माणूस शोध निबंध सादर करण्यासाठी परराष्ट्रात चाललेला आहे आणि म्हणून मी बातमी देऊनच जात होतो पेपरला. अशा वेळेस मला एक मला सांगायचं आहे की नवयुवकांनो की जे काही आहेत की त्याने की आपण काम करत राहा, हे काम केल्यानं त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु शिक्षण घेत राहा, खूप शिका आणि त्या शिक्षणाचं फळ आपल्याला मिळतं. आपण आजची पिढी अशी आहे की शिक्षण पूर्ण न करता की त्यांना जो काही भस्मासूर वाटतो की शिक्षणानं काही उपयोग नाही आहे, शिक्षण काही घेऊन आपल्याला नोकरी लागत नाही, हा चुकीचा गैरसमज आहे, हा चुकीचा आहे तुमचा मार्ग आहे. त्याकरता शिक्षण पूर्ण करा आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्ही तुमचा वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय ते व्यवसायात पडा, परंतु की आपल्याला शिक्षणापा शिक्षणापासून काहीच फायदा नाही आहे हे जे काही नाराजाची भूमिका आहे ती तुम्ही घेता कामा नाही आहे. आता मी पहा, जेव्हा वेगवेगळ्या वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये गेलो, लोक म्हणायचे की हा माणूस काय करणार आहे राष्ट्रात जाऊन, काय काय तिथे शोध निबंध करणार आहे, उगीच खर्च होतो आहे. मी त्यामध्ये साहेब यामध्ये मला अनुदान मिळो अथवा न मिळो, फक्त मला ड्युटी लीव मिळत होती आणि ती ड्युटी किंवा कार्यरत रजा मिळाली तोच माझा आनंद होता की हे सहजासहजी हे कोणाला मिळत नाही आहे. आणि म्हणून की ती कार्यरत रजा मिळाल्यामुळे एवढा भारावून जायचो की नऊ दहा दिवस तिथं मी यायचो, तिथं जायचो आणि शोध निबंध सादर केल्यानंतर आमच्या कॉलेजला, आमच्या संस्थेला, विद्यापीठाला देखील हा एक आनंद होता. ही बाब महत्त्वाची आहे आणि तेच मी काम केलं.
आपला प्रवास अत्यंत खडतर आहे. आपण सर आपण सुरुवातीला आपलं जिल्हा परिषद माध्य जे प्राथमिक शिक्षण आपलं झालेलं आहे, प्राथमिक शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण आपलं कुठं झालं त्याबद्दल काय सांगाल?
हां, हो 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 हां, माझं प्राथमिक शिक्षण म्हणलं तर माझं गावाचं नाव आहे वाकडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आता गावाचं नाव जसं तुमच्या गावाचं नाव आहे आडगाव, तसं माझ्या गावाचं नाव वाकडी.
वाकडी कुकडी म्हणतात असं ते, तिथं नदी आहे जुई नदी, आणि त्या परिसरामध्ये मी तिथं वाढलेलो आहे. तिथंच माझा जन्म झाला. आणि शिक्षण तिथं मी प्राथमिक शिक्षण घेतलं तर अत्यंत ज्याला म्हणतो आपण खडतर अवस्थेतून घेतलं आहे. तिथं मी पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेतलं, बालवर्ग ते सातवीपर्यंत. त्यानंतर हायस्कूलला मी आणव्याला तिथं शिक्षण घेतलं. आणि त्यात देखील की जर <clears throat> शिक्षण पाहिलं तर मी तिथे रोज सहा किलोमीटर रोज पायी जायचो, वाकडी ते आणवा आणि आणवा ते वाकडी, असा बारा किलोमीटरचा प्रवास मी करत होतो. बारा सॉरी बारा मैल, त्यावेळेस ते मैल होता तो, आता किलोमीटर झालेला आहे. तर कुठेही खोली न घेता, कोणत्याही प्रकार तिथं आणव्याला न राहता, बाकीचे आमचे गावातले लोक खोल्या घेऊन राहत होते, खोली घेऊन तिथं, पण आम्हाला तिथं खोली कोणी देत पण नव्हतं आणि मागासवर्गीय म्हटलं कोणी जवळ पण करत नव्हतं. त्यामुळे मी हां हो जाणवले ना त्यावेळेस जाणवले.
पण शिक्षण घेत असताना तुम्हाला जातीचे चटके जाणवले?
म्हणजे काय आहे की जाती त्याचं म्हणजे की त्यावेळेस म्हणत होते लोक हे महार माणूस या, हा माणूस मागासवर्गीय म्हणण्यापेक्षा महारच लोक म्हणत होते. आणि त्यामुळं तिथं खोली कुठं आम्हाला घ्यायला मिळाली बी नाही आणि कोणी जवळ पण केलेलं नाही आहे. त्यामुळं पाऊस असो, महापूर असो, थंडी असो किंवा कोणताही जे काही असेल वातावरण, त्या वातावरणात तोंड देत हे आम्ही गेलेलो आहे. कारण आमच्या घरामध्येच अशी समस्या होती की सर्व आई वडील त्या समस्येतून समस्याला तोंड देत देत पुढं आलं. त्यामुळं मला काही वेगळं वाटलं नाही आहे. माझं शिक्षण मिलिंद महाविद्यालयामध्ये झालेलं आहे पुढे. आता त्यावेळेस पी you see होती, अकरावी बारावी काही आम्हाला नव्हता कोर्स. अकरावी मी आणव्याला केल्यानंतर की डायरेक्ट पी you सीला आलो, मिलिंद महाविद्यालय. त्यातून देखील की पी you सीपासून बी एपर्यंत मी मिलिंद महाविद्यालयामध्ये शिकलो. आणि खरोखर की मिलिंद महाविद्यालय होतं म्हणून मी आज या पदावर आलो आणि पूर्णपणे होऊ शकलो. जर कॉलेज जर नसतं तर आमचं शिक्षण झालंच नसतं. कारण तुम्ही म्हणणार की असं का बोलता, की जिथे आम्हाला म्हणजे मला जे एकोणीसशे बहात्तर ते शहात्तर या कालावधीत फक्त पस्तीस रुपये मिळत होते स्कॉलरशिप, आणि त्या स्कॉलरशिपमध्येच जीवन जगाचं, त्यातच राहायचं, ते कसं तरी आपला एक महिना घालवायचा, ही जी आर्थिक शिस्त लागली ती आर्थिक शिस्त फक्त मी मिलिंद महाविद्यालयामधून शिकलो. मग याचा मला उपयोग काय झाला की आर्थिक शिस्त कशी लावावी, आपण आपलं कसं जीवनमान जगावं, खोलीमध्ये राहत असताना कशा प्रकारची काटकसर करावी, ही आम्हाला तिथं मिळालं. आणि त्याचा उपयोग काय झाला की माझा जो विषय होता, मी अर्थशास्त्र हा विषय निवडला. आणि अर्थशास्त्र लोक म्हणत होते त्यावेळेस अर्थशास्त्र विषय घ्यायचा नाही, तो विषय फार अवघड आहे, अजिबात नाही, तो काय कळत नाही कोणाला. पण मी काय केलं की जो विषय अवघड आहे तोच विषय पुढे घेतला. आणि विशेष म्हणजे मुख्य की मी लहान असताना म्हणजे हायस्कूलला असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे काही ग्रंथ वाचलेले होते की त्यांचा विषय त्यांनी एम ए अर्थशास्त्र केलेले आहे, मोठमोठ्या पदव्या घेतलेल्या आहे बाबासाहेबांनी अर्थशास्त्रामध्ये. मग आपण का शिकू नये? मिलिंद महाविद्यालयामध्ये आल्यानंतर की एवढं मोठं अर्थशास्त्र हा विषय असताना बाबासाहेबाचाच विषय घेऊन आपण पुढं जावा, ही एक माझ्या मनामध्ये एक जिज्ञासा होती. आणि त्यामुळं मी तिथं बी ए इकॉनॉमी झालो. पुढं विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ हे आजचं आहे, परंतु त्या काळामध्ये मराठवाडा विद्यापीठ अशा प्रकारचे विद्यापीठ होतं. त्यावेळेस आम्हाला त्यामध्ये कुलगुरू म्हणून त्यावेळेस आपले माननीय शंकरराव खरात साहेब होते, म्हणजे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर काळात त्यांचे आम्ही व्याख्यानं प्रत्यक्षात ऐकायला मिळाले, तर त्यामुळे एक आनंद झाला. आणि मिलिंद कॉलेजला असताना की मभ चिटणीस साहेब त्यांचे व्याख्यानं आम्हाला ऐ ऐकायला मिळाले. त्यांच्याबरोबर ते असलेले बळवंतराव
बरोबर.
हां ब बळवंतराव वराळे साहेब निपाणीचे, तेही सांगत होते की मी बाबासाहेबांबरोबर कसा आलो, कसा घडलो, हे त्यांचे व्याख्यानं ऐकूनच हे एक आनंद झाला. असे अनेक थोर तिथं आले.
किती आपलं किती कोणत्या कोणत्या विषयामध्ये आपलं पी एच डी झालेलं सर मग?
माझं <clears throat> अर्थशास्त्रामध्ये माझं जे पी एच डी झालेली आहे की seasonal migrant workers in in sugar industry, म्हणजे इन कोल्हापूर डिस्ट्रिक्ट, असा मी एक तो ग्रंथ घेतला होता. म मा मासाक मी शोध निबंध घेतला, तो विषय घेतला की कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यातील स्थलांतरित हंगामी कामगारांची सद्यस्थिती. आणि या अनुषंगाने मी जवळजवळ सातशे लोकांच्या मुलाखती घेतल्या, सातशे पन्नास लोकांच्या. मग त्यामध्ये ऊस तोडणी, वाहतूक कामगार, कंत्राटी कामगार, त्यानंतर बग्यास कामगार, त्यानंतर त्यातले वेगवेगळे जे पार्ट आहेत त्यांचा मी अभ्यास केला, प्रत्यक्ष फळावर गेलो, मुलाखती घेऊन त्यांचे जर जे त्यांच्या ज्या कहाण्या मी ऐकल्या, त्यांच्या ज्या समस्या पाहिल्या, त्या फार भयानक होत्या. की त्यांना आज आपण पाहतो की लोकांना मतदानाचा अधिकार पाहिजे, तर त्यावेळेस मी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ही समा एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वदच्या काळामध्ये मी समस्या मांडली की ऊस तोडणी वाहतूक कामगारांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे, त्यांच्या मुलांना शैक्षणिक सुविधा मिळाल्या पाहिजेत, आरोग्यविषयक सुविधा मिळाल्या पाहिजेत, किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, जे जे काही कायदे पास केले त्या कायद्याची अंमलबजावणी या लोकांच्या प्रती व्हायला पाहिजे. ही समस्या मी मांडली. केवळ मी पी आपला तो ग्रंथ जे केवळ पी एच डी थेसिस लिहिला आणि सबमिट केला याच्यावर मी थांबलो नाही. परत पुन्हा मी जवळजवळ वीस वर्षे चिंतन केलं की गबाळे बिराड म्हणजे काय, ते कशा प्रकारचे असतात, अमेरिकेमध्ये असलेले निग्रो कोण लोक होते, ते काळे लोक कोण होते, भारतातील काळे लोक कसे होते आणि गोरे लोक कसे होते, याचा मी अभ्यास केला. तुम्ही म्हणणार कोणता अभ्यास केला? असं मला दिसून आलं की भारतातील जे काळे लोक आहेत हे गोरे लोकांपेक्षा सक्षम, कार्यक्षम होते. कशामध्ये? चहाचे मळे, ऊसाचे मळे, रबराचे मळे, कॉफीचे मळे, त्यामध्ये काम करण्याचे सक्षम आहेत. म्हणून त्यांच्या जवळजवळ अठराव्या शतकामध्ये, अठराव्या एकोणीस शतकामध्ये फौजाच्या फौजा इथून आगबोटीतून लोक नेत होते आणि तिकडे त्यांनी काही लोक तिकडे गेले. तर हा काळ म्हणजे काय, भारतातील ज्याला म्हणतो आपण गुलामगिरी पद्धत चालू होती, ती गुलामगिरी पद्धत बंद करावी या दृष्टीने अनेक नेत्यांनी प्रयत्न केले. परंतु अजून देखील ऊस तोडपे कामगारांना आहे त्या समस्येला तोंड द्यावं लागतं. एक प्रकारची गुलामगिरीच आहे ते, असं असं मला दिसून आलं.
बरं, आपण एकूण किती वर्ष सर्व्हिस केली सर?
मी जवळजवळ मी म्हणजे एकूण छत्तीस वर्ष मी सर्व्हिस केलेली आहे, अध्यापनाचं काम केलं.
आणि आता सेवानिवृत्त झाल्यानंतर आता सध्या आता काय करताय आपण?
सेवा हां बरोबर. सेवानिवृत्त झाल्यानंतर आता काय जे काही सेवानिवृत्त वेतन तो एक तो भाग झाला. परंतु यातून देखील मी की जे काही आता हे विद्यार्थी आहेत, नागरिक आहेत, त्यांना मी त्यांच्या समस्याविषयी त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. काही समजा एखाद्या संस्थेने बोलवलं, तिथे देखील त्यांना एक तिथं मार्गदर्शक म्हणून त्यांना मी तिथं जातो, मी हजर राहतो. मग तो भारतामधला कुठलाही भाग असू द्या, महाराष्ट्रामधला असू द्या, की आपल्या अंगी जे काही कौशल्य आहे, जे काही गुण आहे, जे काही ज्ञान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही दिलेलं आपल्याला धन आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे याच्या बळावर अजून देखील आम्ही हा सगळ्यांना हे ज्ञानदान देण्याचं काम हे करीत असतो.
तर आजच्या तरुणांना आपण काय संदेश द्याल?
हां, तरुणांना मला एकच म्हणायचं आहे की आजचा तरुण वर्ग कसा झाला आहे की हा एक त्यांच्या त्यांनी शिक्षण घेत आहेत पण शिक्षणामध्ये त्यांना उत्साह नाही आहे, एक नैराश्य झालेलं आहे त्यांच्यामध्ये. तर ते त्यांनी नाराज न होता तर त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण करावं आणि शिक्षणाचा उपयोग हा आपल्या समाजासाठी करावा. तसंच एक आपण आपल्या पायावर कसं आपल्या पायावर त्यांना एक स्वयंपूर्ण आणि स्वावलंबी होता येईल व्यावसायिकदृष्ट्या, या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावा. आज आजकाल काय म्हणतात की मला नोकरी लागत नाही आहे, सरकारी नोकरी पाहिजे, मग ते मुलगी असो का मुलगा असो. आज हे सरकारी नोकरीचं आता हे आता कमी झालेलं आहे. तर आजकाल त्यांनी की मग पूर्णपणे शिक्षण घ्यावं आणि त्या शिक्षणाच्या आधारे की आपल्या स्वबळावर त्यांनी उभं राहावं. ज्या काही शासनाच्या योजना आहे त्या योजनेसाठी प्रयत्न करावेत आणि त्यातून त्यांनी हे पुढं आपलं स्वाभिमानाने जग जीवन जगावं.
धन्यवाद सर, आपण दैनिक Nile pratikच्या कार्यालयामध्ये आलात, आपला अमूल्य वेळ दिला आणि आम्हालाही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपण कशा पद्धतीने आजपर्यंत आपला हा प्रवास झालेला आहे, शैक्षणिक आहे, बाहेर विदेशामध्ये आपण फिरून आलेला आहात आणि अनेक गोष्टीवर या ठिकाणी आपण सखोलपणे असं चर्चा केलेली आहे. त्यासाठी दैनिक Nile pratikच्या वतीने आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. <laughs> जय भीम.